नमस्कार मंडळी, Sanju's World या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. याआधी मडक्यात चिकनची पोपटी लावलेली आहे, ती रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही पाहिलीच असेल. बऱ्याच जणांची कमेंट येत आहेत की तुम्ही कुकरमध्ये पोपटी बनवा, वेळेअभावी मडक्यात पोपटी लावायला मिळत नाही, तर त्यासाठी आज आपण कुकरमध्ये चिकनची पोपटी बनवणार आहोत. सर्रास रायगड जिल्ह्यात हा आता हिवाळ्यामध्ये पोपटीचा सीझन चालू आहे, पोपटीच्या पार्ट्या होत असतात, तर आज आपण कुकरमध्ये चिकनची पोपटी बनवू.
मटारच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि वालाच्या ज्या शेंगा आहेत त्या स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचे.
आता इथे दीड किलो चिकन आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. चिकनचे असे मध्यम आकाराचे पीसेस घेतलेले आहेत. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यात धुवून त्यातील संपूर्ण पाणी निथळलेलं आहे. यानंतर इथे अर्धा किलो मटारच्या शेंगा घेतल्यात, पाव किलो तुरीच्या शेंगा आणि अर्धा किलो पावट्याच्या शेंगा मिठाच्या पाण्यातून काढून त्यातील सगळं पाणी निथळून शेंगा ड्राय केलेल्या आहेत. आता महत्त्वाची टीप म्हणजे पोपटीसाठी अजिबात पाणी घ्यायचं नाहीये, नाहीतर पोपटी बिघडू शकते. यानंतर या ठिकाणी हिरवी पेस्ट एक वाटी भरून यामध्ये मूठभर कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे आणि त्याची इथे ऑलरेडी पेस्ट करून ठेवले. नंतर अर्धी वाटीभर लाल मिरची पावडर, मिरची पावडर जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती वापरा. त्याचसोबत इथं घेतलेला आहे पन्नास ग्रॅम तंदुरी मसाला, एक चमचा गरम मसाला, अर्धी वाटीभर दही, गरजेनुसार आपण वापरणार आहोत बारीक मीठ, आठ अंडी घेतलेत आणि एक लिंबू घेतलेला आहे, लिंबू लागेल आपल्याला. दोन कांदे आहेत मध्यम आकाराचे, एक कणीस घेतलेला आहे, त्याचे तीन भाग कट करून ठेवलेले आहेत. जाडं मीठ देखील लागेल आणि ओवा लागेल. ओवा आणि जाडं मीठ आहे ते खूप महत्त्वाचे आहे. तर सध्या पोपटीचा सीझन चालू आहे, हिवाळा सुरू झाला की जोपर्यंत भांबुर्डीचा पाला सुकत नाही तोपर्यंत कोकणामध्ये चार महिने हा पोपटीचा मौसम चालू असतो. रायगडमध्ये याला पोपटी म्हटलं जातं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये याच पार्टीला पोपटीला मोंगा म्हटलं जातं. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला भांबुर्डीचा पाला लागणार आहे. तर इथे भांबुर्डीचा पाला स्वच्छ धुवून तो असा सुका करून ठेवलेला आहे, ड्राय करून ठेवलेला आहे. शेतात, शेताच्या बांधावर किंवा मोकळ्या जागेत, रस्त्यावर कुठेही हा पाला अवेलेबल असतो. भांबुर्डी ही औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे. कुकरमध्ये सुद्धा खूप छान ते पोपटी तयार होते, टेस्टी लागते कुकरमधील पोपटी. आता आपण पोपटी लावायला सुरुवात करूयात. सर्वात आधी चिकनवर एक लिंबू पिळून घ्यायचे आणि चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचे.
ही बी बिया काढून टाकायच्या लिंबूतल्या, व्यवस्थित चोळून घ्यायचं. सगळ्या चिकनला लिंबूचा जो रस आहे तो लागला पाहिजे. आणि यानंतर आपण दही आणि हिरवी पेस्ट जी आपण बनवून ठेवलेली आहे ती लावणार आहोत. आता दही घालूया. दही फ्रेश दही घ्यायचं आहे, आंबट घ्यायचं नाही आहे. आणि हिरवी पेस्ट आपण एक वाटीभर केलेली ती पण घालूया. दही आणि हिरवी पेस्ट आहे ती व्यवस्थित चोळून घ्यायची चिकनला, हे सगळीकडे लागलं पाहिजे, असं चोळून घ्यायचं. आज कुकरमध्ये पोपटी बनवणार आहोत, अतिशय टेस्टी होणार आहे. व्हिडिओमध्येच कुठे स्किप करू नका, म्हणजे पोपटी बिघडत नाही. याआधी तुम्ही मडक्यात बनवलेली चिकनची पोपटीची रेसिपी पाहिलीच असेल, त्याची लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, ती चेक करा. आता हे तर चिकनला दही पेस्ट आणि लिंबू लावल्यानंतर अर्धा तासभर आपण चिकनला मॅरिनेट करायचं आहे. बाजूला ठेवूयात, झाकण लावून बाजूला ठेवायचं. एक अर्धा तासभर झाकण लावून बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. यानंतर बाउलमध्ये लाल मिरची पावडर, तंदुरी मसाला, गरम मसाला घालायचा आहे. तंदुरी मसाला घातल्यावर गरम मसाला आणि मीठ घ्यायचं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. मीठ थोडं कमी घालायचं कारण आपण जाडं मीठ वापरणार आहोत पोपटीसाठी. मीठ अंदाजाने चवीनुसार थोडंसं मीठ घ्या. चिकन किती आहे त्या अंदाजाने मीठ घाला. मिक्स करायचं आहे व्यवस्थित. एकत्र मिक्स केलेले तंदुरी मसाला आणि लाल तिखट, गरम मसाला, मीठ घालून चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हा जो मसाला तयार करत आहोत आपण तो मसाला चिकनला लावून घ्यायचा आहे. चिकनला आणि आपण जे कणीस एक कणीस घेतलेला आहे कणसाला सुद्धा आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे खूप टेस्टी लागतात, छान चव उतरते. मसाला मिक्स केलेला आहे, आता चिकनला लावून घेऊया. चिकन मॅरिनेट झालेलं आहे, चिकनला आता मसाला लावून घेऊया. चिकनला मसाला लावण्याआधी आपण कणसाला लावून घेऊया. राहिलेला सर्व जो मसाला आहे तो आपल्याला चिकनला लावता येईल. तर सगळ्या बाजूनी मसाला लावून घ्यायचे, चिरांमध्ये पण भरून घ्यायचे, म्हणजे मीठ मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान उतरतो. असं लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. आता मी या ठिकाणी एकच कणीस घेतलेलं आहे. तुमची पोपटी किती आहे त्या अंदाजाने कणीस घाला. खूप छान लागतात कणीस. मी व्हेज पोपटी बनवली होती आता. आता मागचा व्हिडिओ आपला व्हेज पोपटीचा होता, खूप टेस्टी लागत होते कणीस. पोपटीमधील कणीस खूप टेस्टी लागत होते.
तर तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या भाज्या जसं की तुम्ही गाजर घेऊ शकता, बीट घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. आता हा जो मसाला आहे त्याला तो सर्व सगळा मसाला आपण चिकनला लावून घेऊया. बघा मॅरिनेट झालेलं आहे, अर्धा पाऊण तास मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं. आता मसाला आपण लावून घेऊया. सगळा मसाला घेतला आहे मी. सर्व मसाला असा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. चिकनला छान चोळून घ्यायचं, मस्त असं चोळून घ्यायचं आहे. ते मसाला व्यवस्थित चोळून घ्यायचा म्हणजे छान टेस्ट उतरते. तर पोपटीची पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये पोपटी लावायला सुरुवात करत आहोत. पश्चिम महाराष्ट्र किंवा बाहेरील लोकांना याचं खूप अट्रॅक्शन असतं. याला पर्याय आहे, याला तुम्ही तुमच्याकडे जर भांबुर्डीचा पाला भेटत नसेल तर तुम्ही भांबुर्डीच्या पाल्याऐवजी कणसाच्या साली किंवा तुम्ही केळीचं पान देखील घेऊ शकता. भांबुर्डीच्या पाल्यामध्ये जी बनवलेली पोपटी असते ना ती खूपच जबरदस्त टेस्टी होते. चला चिकनला मसाला लावून झालेला आहे, आता पोपटीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी कुकरच्या तळाला अर्धी मूठ भरून जाडसर मीठ घालायचे. यानंतर ओव्याचा थर करूया. ओवा आणि थोडं मीठ जास्तच घालायचं आहे म्हणजे पोपटी जे आहे ते आळणी होत नाही. आता यानंतर घालूया भांबुर्डीचा पाला. तळाला व्यवस्थित पसरून घ्यायचं, सगळीकडे असं कडेपर्यंत पसरून घ्यायचं आहे. पाल्यावर आता पावट्याचा थर करायचा आहे. सगळीकडे असा पावटा पसरून ठेवायचा. आणि आता पावट्यावर आपण चिकनचा थर लावणार आहे. सगळीकडे असं चिकनचा थर लावून घ्यायचं. तर चिकनचा थर लावून झालं की परत पावट्याचा थर लावायचा. मस्त अशी पोपटी आहे ना, खूप टेस्टी तयार होणार आहे. आयत्या वेळी तुम्ही ही कुकरमध्ये अशी पोपटी नक्की तयार करा. कुकरमधील पोपटीसुद्धा खूप टेस्टी बनते. पावट्याच्या थरावरती आता तुरीच्या शेंगांचा थर करायचा आहे. तुरीच्या शेंगा मी थोड्याच घेतल्यात, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही अजून टाकू शकता.
तुरीच्या शेंगा आहेत ते मी सगळ्याच टाकते इथं. सगळ्या तुरीच्या शेंगा मी टाकलेल्या आहेत. आता तुरीच्या शेंगावरती आपल्याला मटारच्या शेंगांचा थर करायचा. व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. यानंतर कुकरमध्ये जात आहे जाडं मीठ. जाड्या मिठाचं सुद्धा असं पसरवायचं सगळीकडं. मीठ थोडं जास्तच टाकावं लागतं, पोपटी जी आहे ती टेस्टी बनते. ओवा देखील आपण टाकत आहोत. आता ओव्याचा थर झाल्यानंतर आता यावरती अंड्याचा थर लावूया. सगळीकडे असं लावून घ्यायचं कडेला. मी आठ अंडी घेतलेत, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही अजून थोडे वाढवू शकता. तुम्ही किती चिकन घ्याल किंवा किती माणसांसाठी तुम्ही पोपटी बनवाल त्या अंदाजाने तुम्ही अंडी, पावटा, मटार, शेंगा घालू शकता. आता मध्ये आपण घालूयात मसाला लावलेले कणीस, मध्ये मध्ये लावून घेऊया. मध्ये जागा आहे त्या ठिकाणी कांदा, मी कांद्याची वरची टरफलं काढलेले, कांदा देखील ठेवूया. कांदा शिजल्यानंतर पोपटीमध्ये खूप मस्त लागतो चवीला. कांदा लावून घ्यायचे. आता भांबुर्डीचा पाला आपण लावून घेऊया. सील करायचं आहे, एकदम असं घट्टसर लावून घ्यायचं आहे. भांबुर्डीचा पाला घातल्यानंतर त्यावरती थोडंसं जाडं मीठ आणि ओवा घालायचं आहे आणि कुकर वरून जे कुकर जे आहे ते वरून सील करायचं. भांबुर्डीचा पाला जितका तुम्हाला भरता येईल तेवढा भरा. आता वरून थोडं जाडं मीठ घालूया आणि थोडा ओवा घालायचा, पसरून घ्यायचं सगळीकडं, थोडा ओवा. आणि कुकरचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्यात. चिकन असल्यामुळं थोडासा वेळ लागू शकतो. व्हेज पोपटीसाठी मी तीन शिट्ट्या केल्या होत्या, चिकन असल्यामुळं आपल्याला पाच किंवा सहा शिट्ट्या करायच्यात. झाकण लावून इथे मी पाच लिटरचा कुकर घेतलेला असल्यामुळं सगळं साहित्य बसलेलं नाही आहे. मी दुसऱ्या कुकरमध्ये सुद्धा पोपटी लावणार आहे. तर चिकन थोडं शिल्लक आहे ना, आणि बाकीसुद्धा साहित्य शिल्लक आहे, त्यामुळे दुसऱ्या कुकरमध्ये मी पोपटी लावणार आहे अजून. तर ह्याचं झाकण लावून आपण कुकर गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला हाय स्पीडवर ठेवायची आणि कुकर गरम झाला की मीडियम हीटवरती कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेणार आहोत.
कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडा थंड करून घेतलेला आहे. झाकण काढून बघूया. हा वरचा पाला आहे तो आधी काढून बाजूला करूयात. गरम आहे अजून, हात भाजतायत. थोडं थंड करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित काढता येतं. एका पसरट भांड्यात काढून घेऊया. बघूनच छान वाटतंय ना, जबरदस्त पोपटी तयार झाली असणार. मीठ आणि भांबुर्डीचा पाला घातल्यामुळे कुकरमध्ये बाष्पीभवन होते आणि पाणी न टाकता फक्त वाफेवरच सर्व जिन्नस छानपैकी शिजतात. कुकरमधील चिकन पोपटी या ठिकाणी तयार आहे, बघू शकता तुम्ही. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली ही चिकन पोपटीची रेसिपी कुकरमध्ये नक्की ट्राय करा. मडक्यात लावायला आपल्याला वेळ नसतो किंवा काही अडचणी असतात बाहेर पोपटी लावायला, तर कुकरमध्ये पोपटी नक्की बनवा. खूप मस्त रेसिपी आहे. आता पोपटीचा सीझन चालू आहे तर रेसिपी नक्की ट्राय करा. भांबुर्डीचा पाला भेटत नसेल तर केळीचं पान वापरून तुम्ही अशा पद्धतीने पोपटी नक्की बनवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमचे अभिप्राय कळवायला प्लीज विसरू नका. तर भेटूया लवकरच अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद.